बघा, इथे आपल्याला एक वनस्पती एक चांगल्या प्रकारे भेटलेली आहे. त्या वनस्पतीची आधी ओळख करून घ्या आणि काय वनस्पती आणि कशी आहे त्याची तुम्हाला एक मी थोडक्यात माहिती सांगतो. हो का, याचे पान आहेत. ह्याला काही ठिकाणी चिमकोरा आळू म्हणतात. ही चिमकोरा आळू एक असा विशेष प्रकारचा आहे. ह्याला बघा, हे असं फूल आलं आहे. तर अशा चिमकोऱ्याला फूल येतं असं. तर लोक म्हणते चिमकोऱ्याला फूल येत नाही, पण चिमकोऱ्याला पण फूल येत असतं. एक बघा, असं विशेष प्रकारचं एक फूल आहे. आणि हे नदी नाल्याकडे पाण्याची वाहतूक अशा ठिकाणी हे असे येतं झाड. आणि शेवटला फूल गेल्यानंतरही असं होतं. हे बघा किती सुंदर आहे. मुतखडा झालेला असला, मुतखडा का झाल्यानंतर ह्याचे जरी पानाचं तुम्ही सेवन केलं तर मुत मुतखडा हिरवळून जातो. कसला जरी असला तरी, किडनीतला असू द्या कसला असू द्या, ह्याचा रस काढून जरी उली उली घेतला तरी मुतखडा निघून जातो. पण त्या रसामध्ये थोडं आपल्याला ह्याचा गोकरू चूर्ण टाकून जर काढा करून घेताय ह्याच्या रसात तर कसलाही तुमचा मुतखडा असू द्या, दहा एम एम असू द्या, नाही तर बारा एम एम असू द्या, नाही पाच एम एम असू द्या, जेवढा मोठा असेल तेवढा ह्याचा जर थोडा रस काढून गोकरूचा र काढ्या जर घेताय तर चाळीस दिवसात तुमचा ह्याच्यातला सगळा किडनीतला खडा असू द्या, कुठला जरी खडा असू द्या, हे रामबाण औषध आहे मुतखड्यासाठी. हे बघा, एक तुम्हाला पण हे अदृश्य बघायला भेटणार नाही, कारण हे दुर्मिळ वनस्पतीमध्ये मोडल्या जातं, काय जास्त ही येत नसतं. हे मोजक्या ठिकाणीच ही अशा वस्तू आहेत. ही एक मला दिसलं म्हणून मी म्हणलं आता याचा व्हिडिओ बनवा. हे असं ही फुलं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.